चार घरात कामं करते तेव्हा कुठं जाऊन हातात चार पैसे उरतात आणि तिच्यातून मग मी पोराचं शिक्षण करते, घर सांभाळते, तरी पैसे कमी पडतातच ना. थोडसा पैसा गाठीशी बांधला असता तर. पण तेवढ्यात पाहिजे तर काय, माझ्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये आले ना बापा. मला तर विश्वासच बसला नाही. असं वाटलं की दिवाळीच लवकर आली. भाऊबीज आहे आणि भावाने भाऊबीज पाठवली. हाव ना बापा, देवा भाऊनी भाऊबीजच पाठवली ना. आणि बरं का, फक्त दिवाळीलेच नाही तर दर महिन्याला अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. तिच्यातून मग औषधाचे पैसे सुटतील, पोराच्या शिक्षणाला होईल. ठरलं तर मग महाराष्ट्राच्या भाऊंना आपण सर्व शगुन म्हणून मतदान करायलाच पाहिजे ना बापा.
आता आपले देवाभाऊ मोदीजी यांची lakhpati didi yojana घेऊन आले आहेत. लाडकी बहीण आता होणार lakhpati didi.
विकासाची दिसते गती, म्हणून विश्वासाची भाजपा महायुती. तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.